पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे, नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं एक. दुसरा, माझा या कुठल्याही संबंधात नाही. आणि काय त्यांचं नाव, त्रिवेदी ना, त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं. मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदीजींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाचा कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
नाही, पण यातल्या यातले जे आहेत रवींद्रनाथ अ, पाटील, त्यांनी सुद्धा स- तोच आरोप केला की अ, नाना पटोले आणि तुमचं नाव घेतलं या सगळ्या माजी I P S अधिकारी
एक मिनिट, रवींद्र पाटील कोण आहेत?
एक I P S officer म्हणत.
घेतले
हा, रवींद्र पाटील हे एक I P S officer आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते जेलमध्ये राहून आले, बरोबर? दोन वर्ष ते ग्रहस्थ जेलमध्ये राहून आलेले आहेत. त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत. एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे, त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट दिली आहे. तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का? हां, तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली, मी त्याचं एक कंप्लेंट ही चॅन सायबर क्राईमला केलेली आहे. पहिला मुद्दा, त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्याच अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला, दोन वेळा फोन केला, दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं. मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतंय, मला न्याय मिळावा. त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा, मी जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल. हा मुद्दा, एक मिनिट, अर्थातच ए I generated माझा संबंधच नाही आहे काही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, क्रिप्टो आणि बिटकॉइन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोललेले.
सुधांशु त्रिवेदीवरती तुम्ही काही कारवाई?
हा, आज बरं झालं. तर आता एक मी पटकन एक क्रोनॉलॉजी घेते म्हणजे तुम्हाला पण कन्फ्युजन नको. एक नोट, एक ती फेक माझ्याबद्दलची फेक बातमी आली, ती बातमी.